नमस्कार, मी संतोष दहातोंडे, राहणार अहमदनगर. तसं मी पुण्याला असतो. माझं डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युशनशिप आहे मसाल्याचं, त्यामुळं थोडंसं दगदगीचं जॉब होता माझा. जॉब म्हणण्यापेक्षा बिझनेस. पण मला आता नोव्हेंबर चोवीसला लंग्स कॅन्सर डिटेक्ट झाला. पुण्याला कन्सल्ट केलं, काही ठिकाणी दोन तीन ओपिनियन घ्यायचे म्हणून घेतले, पण त्यांनी सांगितलं की लास्ट स्टेज आहे आणि फार फार तर तुमचं लाईफ जे आहे ते एक वर्ष. त्यानंतर मग मी नगरला आलो राहत्या घरी. तिथे थोडंसं आमच्या इथे जे हॉस्पिटल आहे तिथे कन्सल्ट केलं, केमोची ट्रीटमेंट चालू केली. दोन महिने ट्रीटमेंट झाली माझी. त्यानंतर मला खूप म्हणजे प्रचंड इतका अशक्तपणा आला की मी दहा ते पंधरा मिनिटाच्या वर उभा राहू शकत नव्हतो. त्वचा काळवंडली होती, तोंड येणं, जेवण न जाणं, हे सगळे सिमटम्स त्यानंतर ते दिसायला लागले. नंतर असंच आता घरीच होतो, त्यामुळं फेसबुक चालता चालता मला आपलं कोरेश्वर गोसंवर्धनची ॲड दिसली. चला म्हटलं पाहूया, आणि ते त्यातल्या त्यात ते नगरमध्येच निघालं. नगरमध्ये त्यांची एक ब्रँच होती आपली लाल टाकीला, तिथे मग मी गेलो. तिथे गेल्यानंतर मी माझी जी मानसिकता, आता ह्या वेळेस मानसिकता खूप बिकट होती की कशावर विश्वास ठेवावा आणि कशावर नाही. म्हणून मी आपले मुळे सर जे आहेत त्यांना मी कन्सल्ट केलं. त्यांनी मला सर सगळ्यात सुरुवातीला म्हणे तुम्ही घाबरून जाऊ नका, स्वतःचा कॉन्फिडन्स घालवू नका. मानसिक दृष्ट्या त्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणि त्यानंतर मग त्यांनी जी काही गोमूत्रापासून बन बनलेली देशी गाईच्या औषधं जी मला दिली, त्यानंतर मी सुरुवातीला तसं पाहायला गेलं तर मी विश्वास ठेवू नको याच मनस्थितीत होतो. पण एक महिना घेतली, एक महिन्यानंतर मला प्रचंड फरक जाणवला की माझी शुगरचं जे आहे, म्हणजे मी इन्शुलिन घ्यायचो तर ते डोसेस इतके कमी केले मी की फक्त दिवसातून तीन वेळेस घ्यायचो, तर नंतर मी ते एकच वेळेस घ्यायला लागलो. आणि याचं कॅन्सरचं जे म्हणताय तर नंतर माझा त्यावेळेस मी दर दोन तीन मिनिटाला खोकायचो, म्हणजे खोकला इतका येत होता आणि मास्क लावायचो वगैरे, खूप म्हणजे इतकं की.